देव जय देव रत्नकटी गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जरद मुकुट शुभम तुमची नुपूरे चरणी घागरया जय देव जय देव जय. सागरे सागरे गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. हरपुणिया सुमना शिवगौरीच्या गणात गणा हरपुणिया सुमना शिवगौरीच्या गणात तोडुनिया भवबंधना तोडुनिया भवबंधना अंबाबाई तुला वंदना रेणुकाई तुला वंदना अंबा रेणुकाई तुला वंदना वंदना अंबाबाई तुला वंदना. हर पुणिया सोमना शिवगौरीच्या गणात हर पुणिया सो तोडुनिया भवबंधना तोडुनिया भवबंधना लल्लू आई तुला वंदना दुर्गा माता तुला वंदना अंबाबाई तुला वंदना वंदना अंबाबाई तुला वंदना. पहिले नमन गणपतीला पहिले नमन गणपतीला गणपतीच्या शारदेला गणपतीच्या शारदेला हार फुल वाहिन तुला हार फुल वाहिन तुला अंबाबाई तुला वंदना अंबाबाई तुला वंदना अंबाबाई तुला वंदना वंदना अंबाबाई तुला वंदना. दुसरे नमन शंकराला दुसरे नमन शंकराला शंकराच्या.
की सर्वजण रांगोळी असेल किंवा नवरात्राचे जे विविध कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आपल्या पेठेत इथं आमच्या समाजात किंवा आपण ह्या एरियात करतो. गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या ह्या मंदिराचं आमचं सर्वजण आम्ही चांगल्या सेवाभावानं चांगली सेवा करतो व उत्सव जास्तीत जास्त मोठा व्हावा ही आमची सर्वांची इच्छा असते, कारण का अतिशय चांगला व सर्वांच्या सहभागातनं हा उत्सव होत असतो. त्याबद्दल सर्वांना नवरात्राच्या मी माझ्या माध्यमातून, माझ्या कुटुंबियाच्या माध्यमातून सर्वांना व समाजाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो दुर्गादेवी उत्सवाच्या व सर्व ह्यांनी सहकार्य करून चांगल्या पद्धतीने आम्ही उत्सव पार पाडला आणि ह्याचा उत्सव जास्तीत जास्त मोठा व्हावा अशी आमची इच्छा आहे.
या आता ही जागृत देवस्थान जे इथलं या भागातलं म्हटलं जातं, काय नेमकी आख्यायिका आहे?
ही देवी मला वाटते आमची ज्यावेळेस पिढी म्हणजे इथं छत्रपती शिवरायांच्या बरोबर अजिंक्य ताऱ्याबरोबर ज्यावेळेस आली त्यावेळेसपासून ह्या देवीची स्थापना इथं झाली. कारण का पूर्णपणे समाज आमचा पूर्वीपासून जिथं किल्ले बांधायचे असतील त्या ठिकाणी सैनिक म्हणून किंवा महाराजांच्या सेवेतच पूर्वीपासून होता. जसं अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याला येऊन समाज इथं वसला तेव्हापासून ह्या देवीची इथं स्थापना झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं आज अतिशय जागृत देवस्थान आहे, अतिशय चांगलं उत्साह येतो काम करताना. आणि आजपर्यंत आम्ही करतोय तर कुठल्याही प्रसंगाला अनेक प्रसंग आले, अडचणी आल्या, त्यातनं चांगला मार्ग व संकटं टळली आणि अशी जे नवसाला पावणारी देवी आहे.
चारशे वर्ष.